अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, दोन सप्टेंबरला आहे पाचवा श्रावणी सोमवार, म्हणजेच अर्थात शेवटचा श्रावणी सोमवार आहे. आणि या दिवशी आपल्याला विशेष अशी महादेवांची पूजा करायची आहे. त्यावरती मी डिटेल्स व्हिडिओ तुम्हाला पुढे शेअर करणार आहे. पण माझ्या खूप सगळ्या ताईंच्या कमेंट्स आहेत की ताई आम्हाला गर्भधारणा होत नाही आहे, वारंवार गर्भपात होतो किंवा बऱ्याच माझ्या ताईंना खूप वर्ष झाले लग्नाला, अजून एकदाही त्यांना गर्भधारणा झाली नाही आहे. काहींना दहा बारा वर्षानंतर गर्भधारणा होते पण न गर्भपात होतो. त्याचबरोबर काही ताईंना फक्त मुलीच आहेत, मुलगा नाही आहे, किंवा मग तुम्हाला मुलगा असेल, मुलीची इच्छा आहे मुलगी होण्याची, तर अशा तुमच्या सगळ्या प्रश्नांवरती आजचा हा व्हिडिओ आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सोमवती अमावस्या आहे आणि मग उपवास करावा का, उपवास कधी सोडावा, सोमवती अमावस्या विशेष आपल्याला भगवान शंकरांची कोणती पूजा कशी करायची आहे यावरती सविस्तर माहिती सांगणार आहे. पण आता ज्या ताईंना संततीविषयक अडचण आहे, विशेष संतती प्राप्ती आणि पुत्रप्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय शक्यतो भगवान शंकरांच्या मंदिरामध्येच करा, जिथे महादेवाचं मंदिर असेल, शिवालय असेल तिथेच करा. पण आता जर तुमच्या गावातच मंदिर नाही आहे किंवा तुम्ही शहरामध्ये राहताय आणि तुम्हाला पॉसिबल नाही आहे मंदिरामध्ये जाणं, तर अशा ताईंनी घरामध्ये मनोभावे केला हा उपाय तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर याला काही नियम आहेत. हा उपाय शक्यतो महिलांनीच करायचा आहे, पुरुषांना करता येणार नाही. त्याचबरोबर स्वतःच महिलेने करावा. ज्या माझ्या ताईंना सातवा आठवा महिना आहे तर त्यांनी हा उपाय करायचा नाही आहे. फक्त ज्या प्रेग्नेंट आहेत पाच सहा महिन्यापर्यंतच्या त्या ताईंनी केला तरी चालेल. आणि ज्या अर्थातच ज्यांना गरोदर राहण्यासाठी उपाय करायचा आहे त्यांना कुठलीच अडचण नाही. त्याचबरोबर मासिक धर्म असेल तर अर्थात करता येणार नाही, सूतक विटाळ असेल करता येणार नाही. तर भक्त हो, हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. हा उपाय जो कोणी करेल त्याची जी संततीची इच्छा आहे ती भगवान शंकरांच्या कृपेने नक्की पूर्ण होणार. बघा, एक दोन महिन्यामध्ये तुम्हाला नाही अनुभव आला तरी सहा महिन्याच्या आतमध्ये अनुभव येणार. अर्थात ज्या ताई आत्ता सध्या गरोदर आहेत एक दोन महिन्यांच्या, त्यांना निश्चितच जी इच्छा असेल पुत्रप्राप्ती किंवा मुलगी होण्याची तर ती नक्की पूर्ण होणार. आता तुम्हाला या दिवशी आपल्याला शिवामूठ आहे सातू. तर बघा, सातू ही शिवामूठ त्या दिवशीची आहे. त्या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये गहू असतात. ज सगळ्यांना माहीत आहे की गव्हापासून आपण चपाती वगैरे बनवतो. हे गहू तुम्हाला स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा दमट वातावरणामुळे खूप जणांच्या गव्हामध्ये कीड वगैरे लागलेली असते, म्हणजे त्याला किडे वगैरे होतात, जे काळे असतात त्याला सोनकिडेसुद्धा म्हटलं जातं. आता आमच्याकडे असंच म्हणतात. तर असे कीड वगैरे लागलेले गहूसुद्धा यामध्ये आले पाहिजे नाहीत, याची काळजी घ्या. कारण तुम्हाला फक्त एक वाटीभर धान्य घ्यायचं आहे, ते स्वच्छ निवडून घ्या, एक एक गहू त्यामध्ये पहा. बऱ्याचदा आपण अशा चुका करतो, कीड लागलेलं सुद्धा धान्य शिवामूठ म्हणून देवावर अर्पण करतो. मग आपल्या आयुष्याला लागलेली कीड, ग्रहण हे कधी नष्ट होईल सांगा तुम्हीच. त्यामुळे तुम्हाला स्वच्छ निवडून घ्यायचं आहे. हलक्या ओल्या कपड्याने हे गहू छानसे पुसून घ्यायचे आहेत. पावडर वगैरे लावलेले असतात, त्यामुळे असा कुठलाच दोष आपल्या मागे लागू नये म्हणून तुम्हाला मी इथे ही काळजी घ्यायची सांगते. आता ह्या मूठभर गव्हावरती थोडासा भस्म आणि थोडीशी चंदन पावडर टाकून ते गहू छानशी चोळून घ्यायचे आहेत आणि मूठभरच गहू तुम्हाला एका वाटीत तयार करून घ्या. आता हे मूठभर गहू घ्यायचे आणि भगवान शंकरांना तुम्हाला या दिवशी शिवामूठ गव्हाची व्हायची आहे. सातू वाहू शकता, ती शिवामूठ त्या दिवशीची आहे, पण संतती प्राप्ती पुत्रप्राप्तीसाठी ही गव्हाची शिवामूठ सोमवती अमावस्या आहे, त्याचबरोबर शेवटचा पाचवा हा श्रावणी सोमवार आहे. तर हा उपाय खरंच खूप प्रभावी आहे, तुम्ही करून पहा. मी मागच्या वर्षी एका माझ्या मैत्रिणीला सांगितला होता आणि तिला खूप सुंदर अनुभव आला. तेव्हा मी हा व्हिडिओ शेअर केला नव्हता, पण अनुभव आलेला आहे म्हणून तुमच्याशी शेअर करते. तर आता ही शिवामूठ अर्पण करताना तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे भगवान शंकरांना आणि हे देवा भोळ्या शंकरा महादेवा, माझी इच्छा आहे संतती प्राप्तीची. तुम्ही सांगा तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले, तुम्हाला मूलबाळ होत नाही, पटपट सांगून टाकायचं, कारण शिवालयामध्ये ज्या मंदिरात आपण जाणार आहोत तिथे खूप सगळी गर्दी असते, विशेष अमावस्या आहे त्यामुळे खूप गर्दी असते. पटकन आपला उपाय करून घ्यायचा, पटकन देवाला इच्छा सांगायची आणि देवा लवकरात लवकर माझी इच्छा पूर्ण करा आणि त्यामुळेच तुम्ही देवाला ही गव्हाची शिवामूठ अर्पण करत आहात असे सांगा. बघा, गहू शिवामूठ अर्पण म्हणजे गहू हे तुम्ही शिवामूठ म्हणून अर्पण करणार आहात, याचं महत्त्व सांगितलेलं आहे पुराणामध्ये की याने संतती प्राप्ती आणि पुत्रप्राप्तीच होते. त्यामुळे आवर्जून माझ्या सगळ्या ताईंनी पूर्ण श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, हर हर शिव शिव सांब सदाशिव, हर हर शिव शिव सांब सदाशिव असे अकरा वेळा म्हणायचं आहे, किंवा तुम्ही ओम नमः शिवाय हा सुद्धा मंत्र म्हणू शकता. आता हा मंत्र अकरा वेळा म्हणून तुम्ही ते गहू जेव्हा हातातून सोडणार आहात मुठीमधून, तर त्यावरती तुम्हाला चमचा चमचा पाणी टाकूनच पाण्याच्या साहाय्याने ही शिवामूठ अर्पण करायची आहे. ही शिवामूठ अर्पण केल्यानंतर तीन टाळ्या वाजून तुम्हाला भगवान शंकरांचं दर्शन घ्यायचं आहे. तुमचं डोकं हे जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगावरती तुमचं कपाळ थोडंसं घासून घ्या, म्हणजे तुमच्या ज्या कप नशिबाच्या रेषा असतील त्या भगवान शंकरांच्या कृपेने नक्की बदलतील. जरी तुमच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी नसतील तरीसुद्धा देवाला त्या द्याव्या लागतात, गुरूंना त्या द्याव्या लागतात. त्यासाठी आपल्याला आपलं कर्मसुद्धा तसं करावं लागतं. आता हा उपाय केल्यानंतर लगेचच दोन मिनिटांमध्ये, वेळ असेल थोडा निवांत पाच मिनिटे बसू शकता, गर्दी असेल अगदी दोन मिनिटांमध्ये आपण जे गव्हाचं धान्य अर्पण केलेलं आहे त्यामधून अगदी चमचाभर थोडंसं धान्य घ्यायचं आहे आणि जो काही तुमचा साडीचा पदर असेल ज्याला आपण ओटी म्हणतो, तर बघा ओटी भरताना नाही का आपण जो पदर देतो घेतो ज्यामध्ये ओटी, त्यामध्ये ते तुम्हाला दोन चार दाणे जे चमचाभर धान्य आहे गव्हाचं ते टाकायचं आहे आणि तिथेच ते एक गाठ मारायची आहे किंवा मग तुम्ही ते तसंच धरून बाहेर घेऊन येऊ शकता. आता ड्रेस असेल तर ओढणीमध्ये सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता. अशा पद्धतीने गाभाऱ्याच्या बाहेर आल्यानंतर प्रत्येक शिवमंदिराच्या बाहेर नंदी महाराज बसलेले असतात. तर मग नंदी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यांच्या उजव्या कानामध्ये तुम्हाला तुमची इच्छा पुन्हा सांगायची आहे, त्यांना विनंती करायची आहे की भगवान शंकरांपर्यंत माझी ही इच्छा पोहोच करा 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 तीन वेळा म्हणा आणि नक्की तुम्ही माझी इच्छा भगवान शंकरांना सांगा असे म्हणून त्यांचं दर्शन घ्यायचं आणि घरी यायचं. घरी आल्यानंतर ते गहू तुम्हाला देवघरामध्ये एखाद्या वाटीमध्ये त्या दिवशी ठेवा. दुसऱ्या दिवशी ते गहू तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून दिले तरीसुद्धा चालेल. आता हा उपाय जे घरी करणार असतील त्यांनी जेव्हा आपण गहू अर्पण करू पिंडीवरती तर त्यानंतर तुम्हाला ते शिवलिंगावरती एक तास दोन तास तसेच ठेवायचे आहेत. त्यानंतर थोडेसे गहू घेऊन तुमच्या ओटीमध्ये घ्यायचे आहेत आणि अर्थातच तुम्ही घरात असल्यामुळे निवांत आहात. भगवान शंकरांपुढे तुम्ही बसून अगदी दहा पंधरा मिनिटे तुमची छानशी पुन्हा इच्छा सांगा. ओटीत गहू घेतलेले असेच तुमच्या ओटी ओटीमध्येच राहू द्या पदराच्या आणि एक पंधरा वीस मिनिटांनंतर पुन्हा एखाद्या वाटीत काढून त्या त्या दिवशी ते देवघरातच राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकून द्या. तर या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे जसं सांगितलेलं आहे. काही जणांच्या लक्षात आलं नसेल तर तुम्ही कमेंट्सद्वारे विचारू शकता, मी नक्की रिप्लाय देत असते प्रत्येकाच्या कमेंट्सचा. तर आता आपल्याला सोमवती अमावस्या विशेष या दिवशी पूजा करायची आहे. या पूजेने तुमचा पितृदोष नक्की शंभर टक्के दूर होईल आणि आपल्या संसारिक जीवनामध्ये अडचणी असण्याचा भाग किंवा मग आपल्याला संतती प्राप्ती होत नाही आहे, पुत्रप्राप्ती होत नाही आहे, कुठलंच काम मार्गी लागत नाही आहे, फक्त आणि फक्त दुःख आहे, तर तिथे शंभर टक्के पितृदोष असतो. पितृदोषामुळे कुठलंच काम मार्गी लागत नाही आणि सोमवती अमावस्या विशेष तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा, म्हणजे प्रत्येकांना हा उपाय करता येईल. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ ऐकायला पाहायला मिळतील आणि अखंड स्वामींची कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी चरणी आणि भगवान शिवांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.